नमस्कार मित्रांनो, तर नुकतीच विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक पार पडलेली आहे आणि तिचा रिझल्टही आलेला आहे. तर या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये अनपेक्षित असा निकाल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अनपेक्षित निकाल पाहायला मिळालेला आहे. अनेक दिग्गज नेत्यांचा किंवा अनेक दिग्गज व्यक्तींचा पराभव होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्यातच महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे संगमनेर तालुक्यातील आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचं. तर मित्रांनो, गेल्या चाळीस वर्षे हे आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हातामध्ये संगमनेरची एक हाती सत्ता होती, परंतु यंदा मात्र ती सत्ता पलटी झाली. अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात साहेबांचा दारुण पराभव केलेला आहे आणि हाच पराभव जिव्हारी लागल्यामुळे संगमनेर तालुक्यातील पळसखेडे गावातील ग्रामपंचायतीच्या सदस्या सोनाली सोमनाथ कांडेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. मित्रांनो, संगमनेर तालुक्यामध्ये एवढी चांगली कामगिरी करून सुद्धा जर आपल्या आपल्या नेतृत्वाला किंवा आपल्या साहेबांना जर पराभवाला सामोरं जावं लागत असेल तर हा पराभव फक्त साहेबांचाच नाही तर सर्वांचाच पराभव आहे असं म्हणणाऱ्या या सोनाली सोमनाथ कांडेकर यांनी आपल्या पदाचा स्वतः राजीनामा दे दिलेला आहे. मित्रांनो, संगमनेर तालुक्यामधील बाळासाहेब थोरात साहेबांची कामगिरी आपण चाळीस वर्षांपासून जर पाहिली तर अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी त्यांची कामगिरी बजावलेली आहे आणि सर्व संगमनेरकरांसाठी त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे कामही केलेले आहे. संपूर्ण संगमनेर तालुक्यातील संपूर्ण गावांमध्ये त्यांनी विकास घडवून आणलेला आहे आणि चांगलीच कामगिरी केलेली आहे. परंतु त्यांनी एवढी चाळीस वर्ष सत्तेमध्ये असताना एवढी संगमनेरकरांसाठी चांगली कामे करून सुद्धा त्यांना यामध्ये पराभव त्यांना या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागलेला आहे. आणि हा पराभव साध्या सुध्या म्हणजे अमोल खताळ या व्यक्तीकडून झालेला आहे आणि हेच दुःख किंवा हेच हा पराभव जो आहे तर तो संपूर्ण संगमनेरकरांना हळहळ वाटण्यासारखा आहे किंवा संपूर्ण संगमनेरकरांना ही गोष्ट पचलेली नाहीये. तर हा जो निकाल आहे तो संपूर्ण संगमनेरकरांसाठी अनपेक्षित असा निकाल लागलेला आहे. संगमनेर बा संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांच्या चाळीस वर्षांच्या एक हाती असलेल्या सत्तेला अमोल खताळ यांनी यंदा सुरुंग लावताना आपले सुरुंग लावलेला आहे. आणि हा जो निकाल आहे यंदाचा तर हा निकाल फक्त संगमनेरकरांच्या संगमनेरमधील जनतेसाठीच नाही तर संपूर्ण राज्यभरातील जनतेसाठी किंवा संपूर्ण राज्यासाठी खळबळजनक असा आणि धक्कादायक असा निकाल लागलेला आहे. तर मित्रांनो, खरोखरच दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणुकीचा जो निकाल लागलेला आहे तो फक्त बाळासाहेब थोरात साहेबांसाठीच नाही तर राज्यातील भरपूर नेत्यांसाठी किंवा भरपूर चांगल्या व्यक्तींसाठी हा धक्कादायक असा निकाल लागलेला आहे. आणि याच याचाच या निकालाचाच परिणाम म्हणजे संगमनेर तालुक्यातील पळसखेडे गावातील ग्रामपंचायत सदस्य सोनाली सोमनाथ कांडेकर यांनी आपल्या पदाचा स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. कारण संगमनेरकर त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या संगमनेर तालुक्यातील शेत संगमनेर तालुक्यातील जनतेसाठी साहेबांनी एवढी चांगली कामे केलेली असताना सुद्धा जर त्यांना पराभव स्वीकारावा लावे स्वीकारावा लागत असेल तर हा जो काही जनतेचा विचार आहे किंवा जनतेने जो काही पराभव दाखवलेला आहे तर त्याचं जिव्हारी लागल्याचं त्यांच्या कुटु संपूर्ण कुटुंबाला हा निकाल जिव्हारी लागलेला आहे आणि हा फक्त त्यांच्याच कुटुंबाला नाही तर संपूर्ण संगमनेर तालुक्यातील जनतेला जिव्हारी लागलेला आहे आणि याचाच याचाच जो परिणाम आहे तो तो म्हणजे सोनाली सोमनाथ कांडेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय.